अशी ही आपली मस्तपैकी डिश तयार झाली. त्यावरती असं क्रीम घालून घेत आहे. आपली आता ही रोटीही झालेली आहे. नमस्कार, आज आपण करत आहोत पंजाबी स्टाईलची पण धाब्यापेक्षाही अगदी उत्तम चवीची, अगदी वेगळ्या पद्धतीने केलेली अख्खा मसूर मखनी आणि व्हीट रोटी. ही रेसिपी आवडल्यास यूट्यूब चॅनलवरील A1 Sugras रेसिपीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरही करा. आता आपली अख्खा मसूर मखनी तयार झाली. हे बघा, अशी ही रोटी खरपूस अशी भाजून निघालेली आहे. ही एक रोटी साधी प्लेन रोटी केलेली आहे आणि दुसरी रोटी त्यावर मस्तपैकी असं साजूक तूप घातलेलं आहे. पुन्हा भेटूयात अशी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत अमिता दातेचा बाय. अशी ही आपली मस्तपैकी डिश तयार झाली. त्यावरती असं क्रीम घालून घेत आहे. आपली आता ही रोटीही झालेली आहे. नमस्कार, आज आपण करत आहोत पंजाबी स्टाईलची पण धाब्यापेक्षाही अगदी उत्तम चवीची, अगदी वेगळ्या पद्धतीने केलेली अख्खा मसूर मखनी आणि व्हीट रोटी. ही रेसिपी आवडल्यास यूट्यूब चॅनलवरील A1 Sugras रेसिपीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरही करा. आता आपली अख्खा मसूर मखनी तयार झाली. हे बघा, अशी ही रोटी खरपूस अशी भाजून निघालेली आहे. ही एक रोटी साधी प्लेन रोटी केलेली आहे आणि दुसरी रोटी त्यावर मस्तपैकी असं साजूक तूप घातलेलं आहे. पुन्हा भेटूयात अशी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.